भारतीय संस्कृतीत मंदिराला केवळ उपासनेचं ठिकाण मानलं जात नाही, तर ते आध्यात्मिक ऊर्जा, सकारात्मकता आणि श्रद्धेचं केंद्र मानलं जातं. देवळात जाणं म्हणजे फक्त देवाच्या मूर्तीसमोर उभं राहणं नाही, तर त्या जागेच्या पावित्र्याचा अनुभव घेणं असतं. प्राचीन काळापासून ऋषीमुनींनी आणि संतांनी मंदिरातील आचारसंहितेला विशेष महत्त्व दिलं आहे. कारण भक्तीमधून देवाशी नातं घट्ट करणं जितकं गरजेचं आहे, तितकंच मंदिरातील शिस्त पाळणंही आवश्यक आहे. मंदिरात प्रवेश करताना आपण ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, त्या आपल्या मनस्थितीवर परिणाम करतात. शुद्ध मन, स्वच्छ वस्त्र, शांत वातावरण आणि योग्य आचरण हे सर्व मिळून आपल्याला खऱ्या अर्थाने दर्शनाचा लाभ घडवतात. देवळात आपण जाऊन मनापासून प्रार्थना केली की ती प्रार्थना अधिक फलदायी व्हावी यासाठी काही नियम पाळणे गरजेचे असते. देवळातील प्रत्येक नियमामागे काही ना काही आध्यात्मिक किंवा आरोग्यदायी कारण दडलेले असतं. आजच्या व्यस्त जीवनशैलीत आपण अनेकदा मंदिरात जातो, पण काही छोट्या चुका नकळत होतात. जसे की मंदिरात गोंगाट करणं, घाई गडबडीत प्रवेश करणं, चुकीच्या पद्धतीने प्रसाद घेणं किंवा काही वेळा मंदिराच्या आवारात स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणं. या सगळ्यामुळे दर्शनाचा खरा अनुभव मिळत नाही. म्हणूनच काही साधे नियम लक्षात ठेवले तर देवदर्शन अधिक फलदायी ठरू शकते. भारतीय संस्कृतीत मंदिराला देवाचं घर मानलं जातं. जसं आपण कोणाच्या तरी घरी जातो तेव्हा काही शिष्टाचार पाळतो, तसंच देवळात जाताना देखील काही नियम पाळणं आवश्यक असतं. हे नियम केवळ परंपरेतून आलेले नसून त्यामागे आरोग्य, शिस्त आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचे खोल अर्थ दडलेले आहेत. मंदिरातील पवित्र वातावरण अनुभवायचं असेल तर आपलं मन आणि शरीर दोन्ही शुद्ध असणं गरजेचं आहे. चला तर मग जाणून घेऊया देवळात जाताना कोणते 35 महत्त्वाचे नियम पाळावेत. मंदिरात जाण्यापूर्वी स्नान करून शुद्ध व्हा. स्वच्छ व साधं वस्त्र धारण करा. पादत्राणे बाहेर काढूनच मंदिरात प्रवेश करा. मंदिराच्या आवारात नेहमी शांतपणे वागा. देवाच्या मूर्तीला अनावश्यक हात लावू नका. मूर्तीला चप्पल किंवा जोडे घालून बघू नका. प्रसाद नेहमी दोन्ही हातांनी घ्या. प्रसाद जमिनीवर टाकू नका. मंदिराच्या आवारात कचरा टाकू नका. देवळात मोठ्याने बोलणं, हसणं किंवा गोंगाट टाळा. देवळात फोन वापरणं टाळा. मंदिराच्या आवारात शिस्तबद्ध रांगेत उभे राहा. इतर भक्तांना ढकलाढकली करू नका. मंदिरातील पुजाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा आदर करा. दानपेटीत पैसे, धान्य आनंदाने व आदराने अर्पण करा. महिलांनी शक्यतो मासिक पाळीच्या काळात मंदिर प्रवेश टाळावा. मद्य किंवा मांसाहार करून कधीही मंदिरात जाऊ नका. धूप दीप लावताना काळजी घ्या. देवळात डोकं झाकून ठेवणं शुभ मानलं जातं. मंदिरातील शिल्प व वास्तू यांना आदर द्या.
फक्त देवदर्शनासाठी जा, भलत्या गप्पा मारायला नाही. मंदिराच्या आवारात भांडण किंवा वाद घालू नका. अर्पण केलेली फुले, नारळ किंवा तुळशी जमिनीवर टाकू नका. मंदिरातून परतताना प्रसाद घरच्यांना वाटा. मंदिरात प्रवेश केल्यावर देवीची परिक्रमा करा. शक्यतो उजव्या हाताने अर्पण करा. पूजा करताना मन एकाग्र ठेवा. मंदिरात गरिबांना प्रसाद किंवा धान्य द्या, पण गोंगाट करू नका. मंदिरात जास्त फॅशन दाखवू नका, साधेपणा ठेवा. मंदिरात नकारात्मक चर्चा टाळा. देवळात प्रवेश करताना ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम सारखा मंत्र म्हणा. मंदिरातून बाहेर जाताना देवाला नमस्कार करून निघा. मंदिरात शांती अनुभवण्यासाठी काही मिनिटं ध्यानधारणा करा. देवळातील दिवे, घंटा, मूर्ती यांना आदराने स्पर्श करा. मंदिरातून बाहेर पडताना कृतज्ञतेची भावना ठेवा. या साध्या पण महत्त्वाच्या नियमांचं पालन केल्याने मंदिरातला अनुभव अधिक पवित्र, शांततादायी आणि सकारात्मक होतो. आपल्याला केवळ दर्शनच नव्हे तर खरी भक्ती आणि अंतशांतीही लाभते. ही 35 नियमावली पाळली तर देवदर्शन अधिक पवित्र आणि फलदायी ठरेल. मंदिरात मिळणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनाला समृद्ध करते. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच आध्यात्मिक आणि उपयुक्त माहिती तुम्हाला पुढेही मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.